हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिले की मी आता गावी आले, येऊन एक 5-6 दिवस झालेत मला आणि उद्यानंतर खरसुंडीला जाणार आहे. जास्त दिवस नाही राहणार इथं, कारण गावाकडे खूप थंडी आहे. आता बघा साधारण तरी एक किती 9 वाजत आलेत तरीसुद्धा खूप थंडी वाजते. केस धुतलेले आहेत त्यामुळे इथं ऊन पण पडले चांगलं आणि वरती गच्चीवर आले. आणि आमच्या घराच्या पाठीमागे असं शेत आहे, तुम्हाला पाठीमागच्या बाजूला दिसत असेल. तर संपूर्ण अशी शेती आहे. तर गावाकडचं वातावरण बघा खूप छान असतं. हा वाडी वस्तीवरती जाणारा रोड आहे आणि आमच्या घराच्या पाठीमागं अशी शेती आहे, म्हणजे दुसऱ्यांची शेती आहे, आमची स्वतःची नाही आहे. तर अशी शेती आहे आणि शेती असल्यामुळे की सारखा ओलावा राहतो आणि त्यामुळे थंडी खूप म्हणजे जाणवते गावाकडे. इकडं खूप छान वाटतं वातावरण, मस्त वाटतं एकदम, निसर्गरम्य वातावरण आहे एकदम. शेळ्या मेंढ्या घेऊन असं लोक शेतामध्ये निघालेत आणि असाच रोड जातो, वस्तीवरती जातो रोड. इकडे 3 वस्त्या आहेत. ऐश्वर पण आला इथं. <laughs> ऐश्वरची बॅट <laughs> म्हणतोय मम्मा इथं बॅट बॉल खेळू का मी? पिल्लू बोल की रे, काय बोलू? तर इथं छान वाटतं एकदम आणि उन्हात बरं वाटतंय. उन्हात किती पण वेळ असं उन्हात बसू वाटायला लागलं, कारण थंडी असल्यामुळे बसू वाटतंय असं उन्हामध्ये. तर नाश्ता वगैरे झालाय, औषधं घेतलेत. आईचा चाललाय स्वयंपाक, आई स्वयंपाक बनवायला लागली. या गोंधळामध्ये जास्त काय ब्लॉग इथे मी बनवलेच नाही आहेत, म्हणजे शूटिंग काय घेता झालं नाही जास्त म्हणजे मला. आणि ऐश्वर बघा खाली रोडवरती खेळायला लागलाय, खेळत बसलाय. राहायचं काय नाही, पण ऐश्वरची पण शाळा बुडायला लागले, कारण 2-3 दिवस झालं तो इथंच आहे. मग म्हटलं आता जाते खरसुंडीला आणि डॉक्टर पण म्हटलेत की आता थोडं थोडंसं हळूहळू तुम्ही करू शकता. तर आता खाली निघाले मी आणि ऐश्वर बघा इकडं खेळायला लागलाय. ऐशू, रोज पायऱ्या चढण्या उतरण्याचा व्यायाम डॉक्टरांनी करायला सांगितलं आहे, त्यामुळे मग म्हटलं म्हणजे थोड्याशाच जिना चढायचा, जास्त पण पायऱ्या चढ उतार नाही करायचा, पण एक व्यायाम त्यांनी सांगितल्यामुळे थोडासा म्हटलं व्यायाम करावा, त्यासाठी वरती आले मी. अजून थोड्या दिवस खरं राहणार होते, पण ऐश्वर पण आलाय, शाळा पण बुडायला लागली त्याची, त्यामुळे मग म्हटलं आता जाते खरसुंडीला. भास्कर खेळायचं रे, खेळायचं भास्कर. तर ब्लॉग मी थोड्या वेळानंतर माझं सगळं आवरून झाल्यानंतर कंटिन्यू करते. मग
दिवसभरामध्ये ब्लॉगचं शूटिंग घ्यायला काय जमलं नाही मला, त्यामुळे आत्ता ब्लॉग कंटिन्यू करते मी.
समोर केली.
यार, आता लयच वाजायला लागली थंडी. मग अशी नव्हती वाजत.
ये की स्वेटर घालून जा.
घालते की.
काय मामी, 2 दिवस ती आली तर तिला काम लावतोय.
बरं दुखते माझ्या पोटात.
ए, आईची बी बरी नाही तब्येत.
काय नाकन जाम झाले सगळे. खरं ना, पेटलं नाही वाटतं.
ते आता तर आणलं इस्तो सगळं.
काय तुम्हाला थंडी वाजते का नाही?
होय, मी म्हणते पेटलंय म्हणे नाही.
ही का आमचं सगळं बाहेर आहे का नाही?
मस्त वाटते, नाकणी सगळं जाम झाले, बोलायला येईना.
कुत्री लई
जेवली नाही मी.
होय का?
अगं.
पोटात दुखत होतं. म्हणले आल्यावर जेवायला.
जेवलं का नाही?
नाही, ही बाकी जेवली, मी नाही गेली.
मग कशाने पोटात असं हे नाही
पोटात लय दुखायला लागलं की मग तशी झोपली होती.
बाबू
म्हणलं प्यायला
हवेत गारवा आहे बरं का, गार वाटायला
कुत्र्यानं जा की
गार आहे, पेट नाही.
लागले. हा,
लागली शेकोटी.
सोन्याचं शेकातून जायचं.
ए आधी.
आदित्य या.
आधी ना गार लागते.
आदित्य काय करत बसला? गेम खेळत बसला.
होय.
Free fire max.
Shooting चालू आहे का तुझं?
त्यांची शेकोटी.
होय.
तिकडं कसं आहे मिताली, थंडी आहे का सातारला?
आहे, पण एवढी नाही.
आहे ना, एवढी नाही ना?
नाही, सिटीत नाही ग, जात असते ना.
हा हा हा.
दाखवले तिकडची.
करून आलाय बरं का तरी.
आ
करून आलाय.
काय मामी?
करून आलाय.
आला रिटर्न?
हा, रात्री बातमी मोबाईल बातमी वाचली.
अरे बापरे, कुठं?
परत लाट आली.
होय.
हो. बातमी ते मोबाईल वाचली ना आता.
कोरोना गेलाच नव्हता, होता अजून कुठं कुठं.
हा, आहे कुठं कुठं. म्हणजे आता भ्या नाही एवढं पहिल्यासारखं.
हा हा हा. हा ऐश्वर.
नाही तर ते डोळ्यात त्रास होतो जरा.
तर ही आमची गल्ली बघा, ही थंडी आहे त्यामुळं जास्त करून लोक बाहेर दिसत नाहीत. आणि इकडं पण एक शेकोटी पेटवली या साईडला.
बाबू इकडे इकडे, बाबू इकडे. जा इकडे, तिकडे येतात.
खास ऐश्वरसाठी शेकोटी केली आईनं, है ना ऐशो? काय मग कसं वाटतंय शेकायला?
आता चांगला जाळ झाला बघ. शेकोटी छान झाली ना?
होय.
हा, आता जाळ चांगला दिसायला बघ.
नंतर बोलवले.
हा, भारी वाटतंय.
हा, आता शेकोटी.
असंच पाहिजे बघा मस्त. थंडीमध्ये ही झोप, ही शेकायचं आणि झोपायचं बघ.
आबा झोपले आमचे तरी लवकरच.
शेकोटी आधीच करायला पाहिजे दाबा असताना.
हा, झोपले लवकर.
मम्मी.
टाक एका साईडला टाक, दूर होतोय जास्त मग.
हा.
औषध गोळ्या ना, औषध गोळ्या.
हा, भारी वाटायला.
मस्त वाटतं ना.
हम्म.
आमच्या तिकडं नाही कोणी शेकोटी करत.
नाही रे, शेकोटी पाहिजे लो जरा.
काल ऐश्वर म्हणत होता की कशी शेकोटी असते मला बघायची. मग काल तुमच्यात बघितली तिथं, मग म्हणलं आज करूया आपण इथं.
हा.
तिकडं नाही कोणी का असं करत नाही शेकोटी.
रात्री पण म्हणत होता कर कर आहे ग म्हणला.
करत असलेली कुठं पण कशाला आता म्हणजे एवढं
आमच्या तिकडे असते बाई तो गावला.
नको हातात घेऊ तसं भाजल.
तसं नसतं घ्यायचं बाळा.
नको भाजल तुला.
आमच्या गावी किती आहेत बघ असं जाळ. जा बाई, जा जा जा, भांडी नेशी घरात.
काय म्हणते तू? भांडी न्यायची ती ना.
हां, हाय का आधी तिला का बरं?
बस की.
आली आली एक.
काम आहे तिला काम.
मम्मी
हा काय बोल बाळा, काय म्हणतोयस बोल.
इथं लय लागते याला.
पायाला ना, पायाला पोळत
बस की आता जाऊया का?
नाही
असतात.
जाऊया की रे आत.
नाही नाही,
त्याला आवडतं शेका.
जोपर्यंत शेकोटी होत नाही तोपर्यंत नाही जायचं, नाही जायचं.
विजत नाही तोपर्यंत.
विजले तर चालू करायचं. हम्म.
तुला आवडतं शेकायला?
हम्म.
बघू इकडं बघ. आपण पण करूया आपल्या इथं गेल्यावर बाळा, आपल्या इथं गेल्यावर आपण
बघ मला काय, मला आगपासून काय सुद्धा होत नाही. हो का?
हा, करायची थोडी मग काय तर.
पण करायची काय?
आपण ती प्रथा चालू करायची.
हा आपल्या अंगणात, आपल्या अंगणात करूया पण.
ना धूर.
हां.
धूर व्हायला लागला अजून फुगायशूर झालं गेलं. किती शेकल तेवढं शेकूच वाटायला लागलं आहे ना. तिथं ये की दीदी जवळ, दीदी जवळ ये.
कुणाल इथे ये माझ्या बाजूला.
एकच मिनिट.
त्याला लय आवडले अगं हे असं शेकोटी शेकायला.
ये इथं.
हे कुणाला तिथं गेल्यानंतर डॅडींना सांगायचं काय आपण.
हा. अहो ते तुम्ही करू शकता तुमचं इंडिव्हिज्युअल स्वतःच करायचं.
हा तेच की.
आता इथं तर काय आम्ही एकटंच करतो. आणि ते दीदीच्या तिकडे करते ते, पण तिकडे काय आम्ही जात नाही.
आणि
लय जातंय.
हा आता बघ चटका बसायला लागला.
बघू करणार तिथं छान वाटेल एकदम. ते का नाही तरी अंधार असल्यामुळे व्यवस्थित येईल शूटिंग आहे का नाही.
ह्याला पण घ्या.
काय आहे रे आता सगळ्या मुली म्हणजे असं सुट्टीवर गेल्या घरी?
हो आता सगळं गेलं, पेपर झालं.
होय होय, रिलॅक्स वाटत असेल एकदम.
हो लय वाटते रिलॅक्स.
<laughs>
आता झोपणार निवांत.
तरी तू आल्यापासून करमायला लागले जरा अगं, छान वाटतं एकदम.
हम्म.
कसलं कडकडून शेकून निघाल्यासारखं झालं.
हो.
ए झोपूया की बाळा. हं? उठायचं लवकर, उद्या जायचं आपणाला, माहिती आहे ना?
हम्म. होय.
मग
जायचं का राहायचंय?
जायचं आहे.
झोपा, डॅडी येतील उद्या लवकर.
जायचंय व्हय.
उद्या जाणार आहे दीदीला म्हणावं, शाळा बुडते.
<laughs> अरे आता डायरेक्ट मंडे पासून जायचंय.
हं?
होय का ना?
नाही नाही, मग तेच की मंडे पासून जायचं.
सॅटर्डे.
भाग्यश्रीची तुझी भेट झाली नाही बरं का, ती गेली की मध्ये आलेली की आठवण काढत होती तुझी.
हो. होय ना.
हा. <laughs>
लगेच गेली. एक दिवस तर राहिली का ती?
नाही 4-5 दिवस होते, 3-4 दिवस होते, नंतर गेले मग.
चारच घर राहते का?
चार म्हणजे काय, काकांचं एक आहे ते तिथं.
पहिलं किती गल्लीत करमत होतं.
पहिलं लय मस्त होतं, सगळे एकत्र यायचे.
सगळे एकदम घर असायचे सगळे. ह्यांच्यातले पण असायचे, अक्कांच्यातली बाहेर.
तिथं बसायचो आठवते का आपण? तिथं गप्पा मारत बसायचो.
गप्पा मारत बसायचं आणि भारी वाटायचं का सगळे असताना एकदम असं.
मग काय तर. ते
आणि आता आम्ही गेल्यावर तर काय करमणार आहे, कोण आहे परत एवढं, एवढी नाही सगळी.
हम्म.
आणि काय आता हे मी आहे म्हणून इथं थांबलेत आई आबा पण.
तेवढं आहे.
मग आता सगळं सामान पण नेणार आहेत, सगळं पसारा हे तिकडं गावाकडचं पण बांधकाम काढायचं ना, त्यामुळे मग तिकडं जाणार आता.
हम्म. हम्म हम्म हम्म.
सगळं सामान नेणार परत. कुठलं आपली भेट कधी होते काय माहित परत.
काय माहिती बाई आता.
<laughs> तुझ्या लग्नाला बोलव.
लग्नातच आता.
<laughs>
तुझ्या लग्नात येणार की.
तेच की.
मग काय.
आणि मिताली बोलवणार का आपल्याला, है ना?
मग तर विसरती आता आम्ही.
<laughs> तर हीच तिकडं हिथं कोणच राहणार नाही म्हणजे आम्ही तर कशाला येतोय परत, असं आहे ना.
तेवढं. आता मग संबंधच येत नाही ना आता परत यायचा.
हा, आणि गावाकडची मजा खरं वेगळीच असते.
ते असते तर ठीक. तेवढं आहे.
गावाकडं राहा म्हणजे सिटीत एवढं नाही करमत, कारण मुंबईत ही राहिलेली आहे ती.
मग काय तर.
तुला म्हणजे गावाकडं आवडतं का मुंबईला?
गावालाच.
आहे का ना, भारी वाटतं का गावाकडे एकदम वातावरण असं?
गावालाच भारी वाटतं मग. करते म्हणजे किती अजून आर त्यामुळे ते हम्म.
हा हा, अजून आर आहे ना त्याच्यात, जाळ विजलाय तरी पण आर आहे.
जवळपास आपण पाऊण तास झाले करते शिकतोय.
शेकतोय ना.
हा.
हम्म.
किती वाजले रे आता?
11 11 वाजायला 3 मिनिटं आहेत फक्त
बाबा.
चला बाई, झोपावं आता.
आणि फक्त 3 मिनिट.
चला हो, झोप.
आता 2 मिनिटच आहेत 11 वाजायला.
तुला पण कंटाळा आला असेल.
हो.
है का नाही?
हो.
चला, good night.
Good night.